मित्रांनो, बकऱ्यांचं मेडिकल आणण्यासाठी चाललो होतो, तर अचानक पाऊस चालू झालेला आहे इथे. बघू शकता तुम्ही. बघाया भीड वन साईड दुनिया बघत राही. आमचा सर्जाला या अड्ड्यात अंतर ठेवून बाजूला सरका. सर्जाला या अड्ड्यात अंतर ठेवून बाजूला सरका. बघाया भीड वन साईड दुनिया बघत राही. दुनिया बघत राही. बघूया आज एक नंबर कोण येतं ते, कोण येतं पाहूया. पाऊस बघा तोपर्यंत. बघाया भीड वन साईड दुनिया बघत राही. बघाया भीड वन साईड. पाऊस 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 आणि पाऊस. लाईक करून घ्या, फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि कोण आलं त्यांनी कमेंट करा पटकन. मस्त पाऊस चालू आहे. 365 चालू घडामोडी. नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. हे काय आता स्टेशन निघलो होतो गाडी घेऊन. ही गाडी उभा आहे आपली इथं. नमस्कार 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 मोमीन साहेब, काय चाललं मग? हे बघा, मेडिकल आणायला चाललो होतो, पण अचानक पाऊस चालू झाला. थांबलो मग, खूप थंडी वाजते, शहारे आले अंगावर. गावाचं नाव हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर. शेळी पालनाचे व्हिडिओ जर बघायचे असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. हे बघा, आमदाराचं घर आहे, आमदाराचं. हा, नाद नाही करी. चैतन्य भाऊ, मोमीन साहेब, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बघा, जबरदस्त. थंडी वाजू राहिली मोकार. बरं, एखादा प्रश्न असला तर विचारा. काय मोकार पाऊस चालू आहे, पाऊस दाखवतो तुम्हाला. हे बघा, 21 जण लाईव्ह बघताय. पाऊस आलेला आहे, पाऊस. बघितले असन तुम्ही. ए पिला, थंडी वाजती. भाग गई, भाग गई. 38 लोक, एकही लाईक नाही, तर लाईक करा. म्हणजे आहे दोन लाईक दिसताय मला इथे. बाकी ते बघा, पाऊस वगैरे जबरदस्त चालू आहे. नमस्कार नमस्कार. मोक्कार पाऊस चालू आहे आणि गारठलो मी आता. बाकी ही आपली धन्नो इकडं चंदेल मास्तरची बघू शकता. आणि ही याची चावी. उभा आहे आता, थंड वाजू राहिली मोक्कार. बाकी बघा, बघूया पाऊस कुठपर्यंत उघडतो, केव्हा उघडतो. पाऊस उघडला की लगेच निघायचं मेडिकल घ्यायला. तुम्हाला सांगतो मेडिकल काय काय घ्यायचं. मेडिकल सांगतो तुम्हाला काय काय घ्यायचं. तर हे बघा, चिठ्ठी लिहून आणली होती. शेळ्या जर तुम्ही याच्या आधी जर शेळीपालन करेल नसेल तर तुमच्या आजूबाजूच्या शेळ्या घ्या. बाकी हे बघा, दिसत असेल, मेलोनेक्स, आयसोसेरा, पॅरालेक्स, रक्षक पावडर, बेशी पावडर, वेट गेनर आणायचं आहे कोणतं तरी एक टोनोबूस्ट नावाचं. शुभम बागुल, जय जोहर, जय जोहर, जय जोहर मालिक, जय गुजरात. 68 लोक बघताय. आणि हे बघा मस्तपैकी ते पूर्ण संपूर्ण 3-4 लोक जे आहेत ज्यांनी लाईक केलं आहे त्यांचं खूप खूप धन्यवाद. ज्यांनी नाही केलं त्यांनी करून घ्या. हे बघा, इकडे थोडं बाहेर होऊन बघतो मी पाऊस लागतो का काय. तर पाऊस तर आहे मित्रांनो, पाऊस भरपूर आहे, ओलं व्हायचंच काम आहे. जबरदस्त.
मी एक काम करतो आता. वेदांत भाऊ नमस्कार. रावते साहेब, शेळीला काही नाही झालं, पण मेडिकल संपलं होतं तर म्हणलं मेडिकल घेऊन जाऊ. कसं आता मेडिकल घरी असलं म्हणजे कधीही लागतं. आता पॅरालेक्स झालं, मेलोनेक्स प्लस, तापीच्या गोळ्या आहे, आयसोसेरा. हा एका एका शेळीचा थोडा पाय दुखत होता, तर तिला ते आयसोसेराच्या गोळ्या घेऊन चाललो. बाकीचं काही नाही, नॉर्मल आहे. बकऱ्याला काही नाही झालं. बाकी तुम्ही हा जरा पा, पाऊस वगैरे आहे, जबरदस्त पाऊस चालू आहे. एका मिनिटात मेडिकलवर पोहोचतो आणि तुमच्यासोबत बोलतो. चालू ठेवा. हे बघा पोलीस. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता होऊ दे धिंगाणा. नमस्कार. कुठे गेले दादा? कुठं गेले?
हॉस्पिटलला गेले.
हा
हॉस्पिटलला गेले पुढे.
हा, तरी मग टाइम लागेल का त्यांना यायला? बर, मेलोनेक्सच्या गोळ्या द्या 4.
उल्हास ना?
हा, मेलोनेक्स प्लस, आपला आयसोसे त्या बी द्या, 2-4 द्या.
अजून?
मेडिकल बघू शकतो.
आपलं पॅरालॅक्स लिक्विड द्या ना मोठं, 450 ml. चालेल.
लागलं का?
रक्षक पावडर आहे का किंवा बेशी?
20 वाजले.
रक्षक द्या.
किती रस्ते?
आहे सोसेरा एकच येते का याच्यात? कितीला आहे आता ही?
रक्षक मात्र एकच जेवण, एकच जेवण.
हा, रक्षक
तुम्हाला घ्यायचं?
रक्षक. आहे सो सेराच्या जागेवर सेराकाइंड प्लस यूज केली चालेल का? काय सो सेराच लागेल.
तुमचा अंदाज.
एकच गोळी याच्यात. हा? पाय लांगडू राहिलं बकरीचं पाठीचं.
पाठीचा एवढ्या लय चालवलं तो.
हा, लय लय जादा होईल ते. हा, मी तेच म्हणतो, सेराकाइंड प्लस होते आपल्याकडे.
तीन भाग करून देऊ. सेराकांड दे ना मग.
सेराकाइंड प्लस.
सेराकांड बरोबर ना? आता डबल सेरा 50 दे, सिंगल सेराकांड दे आणि पेंटामॉक्स दे त्याच्यामध्ये.
नाही, तसं इंजेक्शन चालू आहे तिला. डॉक्टरना फक्त हे सांगितलं आहे सर.
बाजारात
ही एकच राहू द्या, एक दोन दोन तीन दिवस. बरं, राहू द्या, राहू द्या दोन तीन.
एकच आहे ना? अजून
सेराकाइंड प्लस होती आपल्याकडे बरी, मेलोनेक्स प्लस, रक्षक पावडर आहे. एखादं टोनोबुस्ट आहे का? पहा बरं टोनोबुस्ट.
लुकाबूस. लुकाबूस.
लुकाबुस्ट कायसाठी?
येणार दिवसात.
नाही, वजन वाढीसाठी लागत आपल्याला टोनोबुस्ट.
त्यासाठी.
बरं, दाखवा बरं.
600 दाखवा.
हा, दाखवा. मेडिकलवाले हे बघा, पोटफुगीसाठी याच्यासाठी घरी असलं पाहिजे म्हणून घेऊन चाललो. घरी ऑलरेडी एक आहे, आता हे एक चाललेलं बघू शकता तुम्ही.
काय लागेल का?
हा, ग्लुकाबुस्ट. ग्लुकाबुस्टचं काय सिस्टम आहे? 600 mlचं आहे बोई. 440 रुपये किंमत याच्यावर. हे बघू शकता, पिल्लांच्या वजन वाढीसाठी ग्लुकाबुस्ट. दुसरं नाही दादा, हे आपलं टोनोबुस्ट होता ना,
दोन नाही.
पहा ना, चेक करा ना असलं तर.
मलम दुखला
काय रे दुनिया बघत राही. आपलं नेट कॉप द्या, Net cup.
हा. Net. हा, नेट. छोटं मोठं हे नको देऊ ना.
छोटावाला. नाही.
पाच पाच होतं.
हा, हे राहू दे इथं. Energizing animal anywhere any time.
किती?
एनर्जल त्या याचे ते काय?
हे काही कामाचं नाही. हे बघा, जनावरांच्या सर्दीसाठी नेटकॉप 120 रुपयाचं आहे.
अजून काहीच नाही तुम्हाला.
रक्षक रक्षक पावडर गोचीड. आपलं कॅल्शियम द्या ना.
5 लिटर.
नाही, 1 लिटरवालं, 1 लिटरवालं कॅल्शियम. हे काही कामाचं नाही, आपल्याला टोनो बूस्ट लागतं. हे महत्वाच्या गोष्टी या या आपल्या फार्मवर असल्या म्हणजे आपल्याला टेन्शन नाही राहत कधी बी. हम्म? आलो तिकून थांब. साईट कोणतं आहे आपलं? याचं नाही का दुसरं कॅल्शियम मस्त? कसं आहे काय? किती रुपयाला आहे 5 लिटर?
650. ते तर पुरतं घ्यायला.
हम्म?
ते तर पुरतं लय. मग तुम्ही 1 लिटर खोटं म्हणा.
650 लय होतं ना हो.
किती जनावर आहे घरी?
बकऱ्याला द्यायचे आपल्याला.
किती बकऱ्या आहे?
10-15 बकऱ्या. पिल्लासाठी यूज करायचं आहे सध्या, दोन पिल्ले आहे छोटे, त्याच्यामुळं मग आता पहा.
किती पिल्लं आहे?
दोनच आहे.
दोन पिल्लं कॅल्शियम द्यायचं होतं.
भाऊ असता, भाऊना पटकन काढून दिला असतं एखादं. पहा ना कोणतं कसं काय काय नाही.
डायरेक्ट पेपर निकालते हैं, सिंगल पेपर निकालते हैं, रोल पर रोल।
कितीला आहे ते?
220-30 रुपयाला घेतलं.
<laughs>
1 लिटर आहे.
हा का?
चांगलं आहे कॅल्शियम.
हा, आपल्याला वजन वाढीसाठी औषध घेऊन मी.
कॅल्शियम लागत त्यांना.
कॅल्शियम. भाऊला यायला टाइम लागेल का?
फोन मार तू.
कॅलपॉन्ड गोल्ड, कॅलपॉन्ड गोल्ड.
नाही, येणार ते येणार.
हम्म? अष्टवीट आहे का?
नाही नाही, 5 लिटर मध्ये.
5 लिटर मध्ये का अष्टवीट? मागच्या वेळेस नेलं मी 1 लिटर मध्ये, अर्धा लिटर वालंच होतं. कॅलपॉन्ड गोल्ड आहे का मग?
काय म्हणता?
हे बघा.
त्यांना चिखलापासून वाचा थोडं, होऊन जाईन क्लिअर.
नाही डॉक्टर.
अब एक घंटा हो गया हम जब से बात कर रहे हैं, माल डालने की गाड़ी में।
एक मिनिट.
हाँ.
हे दूध वाढासाठी भारी आहे ना, वजन वाढा का ना?
दूध वजन दोन्ही सगळ्यात मग लिव्हर टॉनिक द्या.
लिव्हर टॉनिक कोणतं आहे?
ठीक आहे, लिव्हर टॉनिक बरेच लिव्हर फॅराले, त्यानंतर मास्टर DS आहे.
ते आहे आपल्याकडे.
आहे का?
लिओ फेरॉल बी आहे आणि आपल्याकडे ब्रोटॉन बी पडेल आहे.
ते पाहा काय नाही.
नाही का?
काय कॅल्शियम लिव्हर टॉनिक ते कॅल्शियम काढायचं.
हा का?
ते गरज नाही. तुम्ही पहा, तुम्हाला नाही तर तुम्ही पण काय काही गरज नाही. ब्रोटन लिव्हर फॅरला ना.
हा.
लई झालं, लई झालं, ओव्हरलोड डोस झाला.
हा का? मी एक काम करतो, हे घेऊन जातो आणि काही हे काही ते मिक्स करून देतो त्यांना.
थोड़ा कम हो गया माल डाल के माल निकाल
पण पडत असेल कशाला
है ना, कम नहीं हो
कर डाल।
नाही
रहा ना, दिया हो जाता माल क्या
हा.
हाँ,
कुठले तुम्ही?
डबल वजन भरता उसका.
हडप पिंपळगावचा आहे मी.
मग घेऊन काय उपयोग आहे? जर पडत असेल तर मग कशाला नाही घरी पडतो ना एक लिव्हर फेरल.
हम दुकान में से निकाले खाला पत्रे है सब उसी में गिने।
लिओ फेरल थोडं बाकी आहे, लईत लई 20 एक ml राहिला असेल त्याच्यात, 2-3 इंजेक्शन भरा. ब्रोटन आहे आपल्याकडे, 100 ml पडेल फक्त.
हम मालूम है यहाँ की दुकान में हम सब 20
100 ml ची बॉटल.
19-20 साल करेंगे अपने उसमें.
दूध
वजन वाढीसाठी कस करेन का फक्त दूध वाढीसाठी?
दूध वजन दोन्ही.
हाँ, उनका भी ऐसे पत्रे
हा का?
दूध वजन.
अब हो गया, यहाँ पे कुछ नहीं था, मैं काम को आया था कुछ भी नहीं था यहाँ पे.
पावडर आहे का एखादी वजन वाढायसाठी? नाही.
उधर जो आपका जो उधर उधर भी कुछ भी नहीं था.
हाँ, कुछ भी नहीं था। अब देखो ना कि डबल में
बरं, दाखवा पावडर तर. हे आयसो शहरात जरा मला महाग वाटली.
महाग रिझल्ट तसं नाही.
रिझल्ट का?
प्लास्टिक घेऊन ना मोबाईल राखून.
हा.
वजन वाढीसाठी घे.
कमी वजन वाढतं, पचनक्रिया व्यवस्थित झाली म्हणजे शरीराला खाल्लेलं लागत.
थैली देऊ ना.
हा का? नाही, हे नको.
कॅन्सर.
एवढं बस. बरं, पहा बरं.
मल्टी मिनरल व्हिटॅमिन सगळं तुम्हाला.
हम्म.
मल्टी मिनरल व्हिटॅमिन सगळं.
आपल्याकडे ते हे पडेल आहे आयुर्वेदिक मधलं. कोणतं आहे ते? हाय एक. नाव नाही ध्यानात येईना बा. हाय.
तो असं काय करा, लाईव्ह आला काय बाबा?
हा, लाईव्ह चालू आहे ना भाऊ.
असं काऊन? असं का बरं?
युट्यूबवर लाईव्ह चालू आहे आमचं घंट्यापासून.
कोण?
18 मिनिटं झाली.
कोण आहे?
लोक आहे, कोण राहणार तरी.
कोण आहे?
749 झाले.
बर.
670 रुपये आणि हे 690.
बर. किती टक्के लावला डिस्काउंट? हा. बर. किती द्यायचे मग?
790.
790 का?
690.
धराव.
त्या गावात पावसात जाऊ नाही वाटलं.
700 600.
तुम्ही एकदा पाहून घ्या बरं का भाऊ.
690 रुपयाची.
10 दे.
ते पडलं चालन, हिला लय फरक आहे. आज जसं होईन तसं भरपूर झालं सर्दीसाठी. अजून सल्पा होत्या, ॲमॉक्झिसिलिन पडेल. ते मनानच लिहिली भाऊ, कसं जस ध्यानात आलं तसं लिहिलं.
मासपी मासपी पण लिहिले.
मॅच लिहिलं होतं मी, नेत राहतो कधी कधी मास्पी बी नेत राहतो. मास्पी आहे का?
मासपी
कितीला आहे डब्बा?
आहे 200-250 दिसते.
हा का? दाखव बरं.
हो का?
दाखव. आणि ते काय इथून दिसू राहिला डब्बा. तेच सगळ्यात छोटा आहे का मास्पीचं?
भावाला रील पाठवण्याचं एकच कारण आहे बघ.
कोणते बी एकच द्यायला लागेल ती, नाही तर जायची ती लय काय होत.
490.
हा, किती?
490.
गेले काय? डॉक्टर बोलतोय.
410 रुपये.
कुठं?
हेच सगळ्यात मोठा आहे का? लहान डब्बा आहे ना याच्यात.
ओके, चालेल चालेल, काय अडचण नाही.
याच्यात लहान नाही.
कितीला बसतो?
410.
हो, चालेल चालेल, या.
नाही नाही, नको मग.
किती किती देऊ? एक एक देऊ. एक एक का? ते मी थोडंसं नाही 25 दिल्यापेक्षा कमी.
चलेगा भाई लोग, मिलते हैं थोडी देर बाद. चल राहून द्या. भरपूर झालं एवढंच. चल कोण.
दोन्ही एकच काय ना?
नाही, ठीक आहे, कोणती मला
तुमको ग्रायपोटर चटणी नंतर नेत आहे. चला, आले ना तुमचे पैसे?
हा.
चला यावा मग. लयच पाऊस. हा,
पण
त्या बरं, धन्यवाद.
55. किती? 55.
वाढलं, वाढलं, वाढला, पाऊस वाढला.